माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत. तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत shri gurucharitra कथासार या ग्रंथातील अध्याय नववा. अध्याय नववा आहे रजक राजा झाला. श्रीपाद श्रीवल्लभ हे कुरवपूर ह्या क्षेत्री वास्तव्य करीत होते. हे दत्तावतारी होते. नित्यनेमाने ते गंगेच्या काठी स्नानासाठी येत होते. गंगेच्या काठी संध्या करत होते. संपूर्ण दिवस त्यांची परमार्थाची वाटचाल सुरू असे. या गंगा नदीच्या काठावरती गावातील एक परीट रोज कपडे धुण्यासाठी येत होता. गावातील लोकांचे कपडे तो धुत असे. कपडे धुण्यापूर्वी तो श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घेत असे आणि नंतर आपल्या कामाला लागत असे. अनेक दिवस या रजकाने हा उपक्रम सुरू ठेवला होता. श्रीपाद वल्लभ त्या परिटाची प्रामाणिक भक्ती पाहून त्याला आशीर्वाद देत होते. एके दिवशी नदीच्या काठाजवळून एका मुसलमान राजाची मिरवणूक चालली होती. अनेक मंडळी या मिरवणुकीमध्ये सामील होते. सर्वांच्या अंगावरती उंची कपडे होते. बरोबर हत्ती घोडेही होते. निरनिराळ्या प्रकारच्या वाद्यांचे मधुर सूर होते. ती अनेक ती सुंदर मिरवणूक पाहून परीट थक्क होऊन ती बघतच बसला. याच वेळी स्वामी तेथे आले. परीट बाजूला झाला. स्वामींना त्याने वंदन केला. परीट मनात विचार करू लागला, या राजाने मागील जन्मी खूपच पुण्याई केली असेल, त्यामुळे या जन्मी त्याला मोठ्या प्रमाणात वैभव प्राप्त झाले आहे. सुखाच्या राशी त्याच्या पायाजवळ पसरल्या आहेत. मी मात्र खूप कष्ट करतो, मला काहीच वैभव नाही. परिटाने आपले कपडे धुण्याचे काम पूर्ण केले आणि तो घरी गेला. रात्रभर त्याच्या चित्तात राजाची मिरवणूक होती. माझ्या आयुष्यात मला राजा होता येईल का, हा विचार तो करू लागला. परिटाच्या चित्तातील राजा बनण्याचा विचार काही केला जाईना. दुसऱ्या दिवशी परीट नेहमीप्रमाणे कपडे धुण्यासाठी नदीकाठी आला. त्याला स्वामी दिसले. त्याने मनोभावे स्वामींचे दर्शन घेतले. स्वामींनी परिटाच्या मनातील इच्छा जाणली व त्याला विचारले, तू या जन्मी राजा होण्याची इच्छा करतोस की पुढील जन्मी राजा होण्याचा विचार करत आहेस? परीट हुशार होता. तो म्हणाला, या जन्मातील बरेच दिवस निघून गेले आहेत, तरी या जन्मी राजा न बनता पुढील जन्मी राजा बनावे ही इच्छा आहे. स्वामींनी परिटाला आशीर्वाद दिला. ते म्हणाले, तुझ्या इच्छेप्रमाणे तू पुढील जन्मी राजा होशील, हा माझा आशीर्वाद आहे. तुला पुढच्या आयुष्यातही माझे दर्शन होईल. काही दिवसातच तो परीट आजारी पडला व इहलोक सोडून निघून गेला. पुढे तो रजक बेदरच्या राजवंशामध्ये जन्माला आला. प्रजेवर त्याने अपार प्रेम केले. कितीतरी सुखवैभव त्याला भोगता आले. राजा बनण्याची त्याची इच्छा पूर्ण झाली. एके दिवशी स्वप्नामध्ये स्वामींनी त्याला दर्शन दिले. मागील जन्माचा सारा इतिहास कथन केला. राजालाही मागील जन्माची आठवण झाली.
परिटाने स्वामींच्यावर पूर्ण विश्वास ठेवला, म्हणून तर त्याला वैभव भोगता आले. स्वामींची कृपा त्याने प्राप्त करून घेतली. सद्गुरूंच्या कृपेने जीवन पालटून जाते. माऊलींनो, ही परिटाची कथा ऐकून आपलाही देवावरचा विश्वास प्रबळ होऊन जातो. तर माऊलींनो, तुमचाही या परिटाप्रमाणे देवावर पूर्ण विश्वास आहे का ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर असेल तर श्री गुरुदेव दत्त असे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. अशा प्रकारे अध्याय नववा कथासार संपला आहे. आता आपण पाहूयात अध्याय दहावा कथासार. अध्याय दहावा आहे सद्गुरूंचा कृपाप्रसाद. एका गावात वल्लभेश नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याचा स्वभाव अत्यंत सरळ होता. त्याचे आचार, विचार, उच्चार हे सात्विक होते. तो आपला व्यापार सचोटीने करत असे. प्रामाणिकपणे कष्ट करावे हे सूत्र त्याने जाणून घेतले होते. पहाटे उठून तो मंगल स्नान करीत असे, देवाची मनोभावे पूजा करीत असे आणि त्यानंतर दुकानात येऊन आपल्या व्यापारास सुरुवात करी. आलेल्या गिरायकांचा तो आदर राखत होता. दुपारी घरी येऊन भोजन करून थोडी विश्रांती घेत असे. पुन्हा दुकान उघडून व्यापार करून घरी येऊन भोजन करून विश्रांती करत असे. अशा प्रकारे त्याचा व्यापार उत्तम प्रकारे सुरू होता. व्यापारातील महत्त्वाची मूल्ये त्याने आत्मसात केली होती. त्याच्या गावाजवळच कुरवपूर हे क्षेत्र होते. हा व्यापारी दरवर्षी नियमितपणे तेथे जाऊन श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घेत असे. आपल्या व्यापारातून मिळालेले चार पैसे बाजूला ठेवून तो पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, गाणगापूर इत्यादी तीर्थक्षेत्रात जात असे व तेथे स्नान, पूजा वगैरे करून प्रसन्न मनाने घरी येत असे. आपल्या व्यापारावर त्याचे पूर्ण लक्ष होते. अनेक ठिकाणांहून तो उत्तम व वाजवी किमतीचा माल आणत असे आणि तो लोकांच्यापर्यंत पोहोचवीत असे. वल्लभेश एकदा कुरवपूरला श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाला आला. त्याने स्वामींचे दर्शन घेतले व सांगितले, पुढील वर्षी सहस्त्र भोजन घालण्याची माझी इच्छा आहे. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला. वल्लभेशला अतिशय आनंद झाला. दानामध्ये खूप आनंद सामावलेला असतो. या समाधानी अवस्थेत तो घरी आला. आता वल्लभेश व्यापारात खूप लक्ष घालू लागले. परगावाहून भरपूर माल आणून त्याने विकावयास सुरुवात केली. व्यापारात फायदा होऊ लागला. त्यातील पैसे सहस्त्र भोजनासाठी त्यांनी वेगळे ठेवले. काही पैसे साठवले. कुरवपूरसाठी यात्रा जवळ आली. वल्लभेशनी यात्रेला जाण्याची तयारी सुरू केली. केव्हा एकदा यात्रेला जाईन व भोजन घालीन असे त्याला आतून वाटत होते. नवसाची सांगता करण्यासाठी ते कुरवपूरला जाण्यासाठी निघाले. त्यावेळी त्यांना तीन यात्रेकरू भेटले. एकमेकांचा परिचय झाला आणि विविध विषयांवर त्यांच्या गप्पा सुरू झाल्या.
या तीन प्रवाशांपैकी दोन प्रवासी हे चोर होते. वल्लभेशांना त्यांची खरी ओळख झाली नाही. रात्री धर्मशाळेत ते सर्वजण झोपी गेले. चोर हळूच उठले आणि वल्लभेशना मारहाण करून त्यांचे पैसे घेऊन ते पळून गेले. या घटनेने वल्लभेश दुःखी कष्टी झाले. त्यांनी सद्गुरूंचा धावा केला. सद्गुरू तेथे हजर झाले. त्यांनी चोरांना पकडले, त्यांच्याकडून पैसे परत घेतले व वल्लभेशला दिले. वल्लभेशने स्वामींचे पाय धरले, स्वामींचे आशीर्वाद घेतले. सकाळी उठून वल्लभेश कुरवपूरला आले आणि त्यांनी सद्गुरूचे पाय धरले. नवस केल्याप्रमाणे सहस्त्राधिक लोकांना भोजन घातले. सर्वजण पक्वान्नाच्या भोजनाने तृप्त झाले. वल्लभेशांनी सर्वांना दक्षिणा दिली व वंदन केले. सर्वांचे भोजन झाल्यावर स्वामींनीही भोजन केले. त्यानंतर वल्लभेशाने भोजन प्रसाद घेतला. पुढे आपला व्यापार सचोटीने करून आयुष्य सार्थकी लावले. सद्गुरूंच्या कृपेने हे कार्य पूर्ण झाले. दरवर्षी ते सद्गुरूंच्या दर्शनासाठी जात होते. सद्गुरूंच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवली तर मागे पुढे उभे राहत ते भक्तांचा सांभाळ करतात. यासाठी सदाचाराचा मार्ग कधी सोडू नये. भगवंताचे स्मरण करीत आपले कर्तव्य कर्म प्रामाणिकपणे करत राहावे. माऊलींनो, खरं आहे हे. आपणही जीवन जगत असताना भगवंताचे स्मरण करीत आपले कर्तव्य कर्म जर प्रामाणिकपणे करत राहिलो तर कुठेच आपण कमी पडत नाहोत. जर अडचणीच्या काळात असेल तर सद्गुरूंचा धावा केला तर देव नक्की धावून येतो. तर माऊलींनो, तुम्ही हा प्रसंग कधी अनुभवला आहे का की देवाचा धावा केल्यानंतर देव तुमच्या मदतीला धावून आला आहे? जर असा प्रसंग तुम्ही अनुभवला असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि जाता जाता कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.